हाय हॅलो नमस्कार सर्वांना. तर मी रसिका स्वागत करते तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच असाल. तर आज ना मी छोले भटुरे करणार आहे मस्तपैकी. तर तुमच्याबरोबर त्याची रेसिपी शेअर करते. आणि छोले आहेत ना ते रात्री भिजत घातले होते आणि चपाती करायचा बेत होता, पण ह्यांना आणि श्रीला भटुरे खायचे आहेत, कारण की बरेच दिवस केले नव्हते भटुरे मी, त्यामुळे मग ते म्हणले भटुरेच बनव म्हणून. आणि कसं सुट्टी असली की निवांत बनवता येतं, डब्याची घाई असली की तेव्हा काही करता येत नाही आपल्याला, म्हणून म्हटलं आज मस्तपैकी करूया आपण भटुरे. म्हणून मग बैठकीवरनं आल्या आल्या लगेचच मी पीठ मळून घेतलं, त्यामुळे तो व्हिडिओ काही शूट केलेला नाही आहे. पण छोल्याची मात्र रेसिपी शेअर करते तुमच्याबरोबर. आणि भटुरेची जी रेसिपी आहे ना ती मी डिस्क्रिप्शनमध्ये लिहून देते तुम्हाला की कसं कसं पीठ मळलं आहे किंवा काय ते. आणि कमीत कमी नाही म्हटलं तर ते तीन तास भिजवावं लागतं, म्हणून मी ते आधी मळून घेतलं होतं. तर जेव्हा भटुरे करणार आहे तेव्हा मी तुम्हाला नक्कीच दाखवते ते कसे टम फुलत आहेत, खूप छान फुलतात आणि चवीला खूप छान होतात. तर छोल्याची रेसिपी आता शेअर करते तुमच्याबरोबर. चला आपण बघूया किचनमध्ये कसे बनवते. तर इथे सगळ्यात आधी मी दोन कान टॅमॅटो घेतलेले आहेत स्वच्छ धुवून वगैरे, आणि त्याच्या बिया आहेत ना ते काढून टाकायच्या. मी शक्यतो बिया घेतच नाहीत कधीच. त्या बिया काढायच्या आणि मोठे मोठे काप करायचे, कारण की आपल्याला तो भाजून त्याचं वाटण करायचं आहे. त्यामुळे जर का तुम्ही कांदा टोमॅटो बारीक चिरून टाकणार असेल ना तर तशी पण छान होते, पण मला ही अशीच आवडते आणि श्रीला पण अशीच आवडते की ग्रेव्ही करून खायला, कारण की छोल्यापेक्षा जास्त ग्रेव्हीच खातात ते. त्यामुळे असा मोठा मोठा कांदा टॅमॅटो कट करून घ्यायचा आणि तो ना एक पन्नास टक्केच भाजायचा, पूर्ण भाजायचा नाही आहे आपल्याला. दाखवते मी पुढे कसा भाजलेला आहे तो. ज्याप्रमाणे आपण पनीरच्या भाजीला ग्रेव्ही करतो ना तशीच ह्या भाजीला पण ग्रेव्ही करून घ्यायची आहे. आणि मी ना ह्याला सुहानाचा मसाला वापरते, सुहानाचा छोले मसाला असतो ना तो. आधी मी एव्हरेस्टचा वापरत होती, घरगुती पण होतो छान धना पावडर, गरम मसाला, लाल तिखट वगैरे टाकून, पण त्याचं प्रमाण कधी कमी जास्त होतं, त्यामुळे मग सुहानाचा मसाला टाकला ना तर खूप छान होते. मी मागे एकदा केली तेव्हा सुहानाचा मसाला वापरला होता, त्यानंतर आता मी पुन्हा म्हणजे परत जेव्हा करते ना तेव्हा सुहानाचाच मसाला वापरते. खूप छान चव आहे त्याला एव्हरेस्टपेक्षा. त्या टॅमॅटो कट केल्यावर कांदा पण तसंच मोठा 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 कट करून घ्यायचा, जास्त बारीक वगैरे कट करायची गरज नाही आहे ह्याला आपल्याला.
आणि छोले मी रात्री भिजत घातले होते ज्याप्रमाणे बोली, आणि शिजवताना मात्र मी त्याच्यात तमालपत्र आणि दालचिनीचा एक तुकडा टाकला होता, त्यामुळे फोडणीत टाकायची गरज नाही आहे. शिजवतानाच त्याला छान असा फ्लेवर येतो. काही काही जणांना त्यात चहा पावडर आहे ना ती पण अशी त्याची पुरचुंडी करतात आणि ती पण टाकतात त्यामध्ये शिजताना, त्यांनी पण छान असा फ्लेवर येतो, पण मला नाही ते आवडत. मला हे असंच तमालपत्र आणि दालचिनीचा तुकडा एक टाकते आणि थोडंसं मीठ घालते, म्हणजे कसं जेव्हा ते शिजतात ना छोले तेव्हा त्याच्या आतमध्ये मीठ पूर्ण जातं, नाहीतर मग थोडंसं असं जेव्हा आपण भाजीत टाकतो ना तेव्हा पाहिजे तसं मीठ लागत नाही त्याला, त्यामुळे. आणि हे वाटण भाजताना ना त्यात मगज बी असतील ना त्या टाकले तरी पण चालतं, माझ्याकडे नव्हत्या म्हणून मी काही टाकलं नाही आहे, पण खसखस मात्र होती ती टाकली. आता इथे कढई ठेवली आहे तापत, त्यात आपल्याला जितकं लागणार आहे ना कांदा टोमॅटो भाजायला तेवढंच तेल टाकून घ्यायचं आणि छानपैकी कांदा टोमॅटो थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा. आणि कांदा आणि टोमॅटो मी एकत्रच भाजायला टाकलेलं आहे, इथे सेपरेट काही टाकलेलं नाही आहे. हा एकत्र भाजला ना तरी पण व्यवस्थित भाजला जातो आणि पेस्ट पण मी एकत्रच करते, त्यामुळे ते छान होतं, काही असं वेगळं लागत नाही. आणि खसखस मात्र आहे ना सगळ्यात शेवटी टाकायची, आधी काही टाकत टाकत नाही मी त्याच्यात. ज जसं कांदा आणि टोमॅटो भाजत येईल ना तेव्हा ती खसखस टाकून घ्यायची त्याच्यामध्ये. लो टू मीडियम हाय फ्लेमवर एक साधारण पाच एक मिनटं कांदा छानपैकी परतायचा, कांदा टोमॅटो, आणि मग त्यात खसखस टाकून घ्यायची, ती पण एक दोनच मिनटं परतायची आणि लगेचच गॅस बंद करून वाटण आहे ना ते गार करून घ्यायचं. गार झाल्याशिवाय वाटू नका, शक्यतो आता सगळ्याजणीच पाळत असेल ते की गार झाल्याशिवाय वाटायचं नाही, तर मस्तपैकी गार होऊन दिलं मी ते वाटण. आणि त्यानंतर मग मस्तपैकी मिक्सरला बारीक अशी पेस्ट करून घेतली त्याची. तुम्ही Sanday Special काय मेनू केला होता तो मला नक्की कमेंट करा. आणि ह्याप्रमाणे छोले कोणी बनवलेत का किंवा भटुरे तेही मला नक्की सांगा. संडे असलं की आपण म्हणतो निवांत आहे, पण उलट संडेचीच आपली जास्त कामं निघतात, हे पण तितकंच खरं आहे. कारण की मुलांची शाळेची कपडे म्हणा किंवा शूज वगैरे काय असतील ते सगळं धुणं, पॉलिश करणं, कपडे इस्त्री करणं ही सगळी आपली कामं असतात. तर ह्याप्रमाणे कांदा टोमॅटो छानपैकी वाटून झाला की त्यानंतर मी हा गार करून घेतला आणि मिक्सरला फिरवला. आणि हे तीळ माझ्याकडे ना भाजलेले होते, ते तीळ मी टाकून घेतलेत आणि अशी मस्तपैकी पेस्ट करून घेतली त्याची. आणि खरं तर हे गार होतानाच मी कपडे वाळत घालून घेतले, कारण की कपडे वाळत घालायचे राहिले होते, परत म्हटलं ते राहून जातील तसेच, म्हणून म्हटलं कांदा टोमॅटो गार होतो आहे तोपर्यंत कपडे वाळत घालून घेऊ. आणि त्यानंतर मग वाटण केलं आणि मग नंतर मी छोले फोडणीला टाकून घेतले छानपैकी. तोपर्यंत कणिक पण छान अशी भिजली होती, तर ही अशी कणिक मळली होती मी, ही ही आधीच मळून ठेवली होती जसं तुम्हाला मगाशी म्हटलं.
त्यानंतर छोले कुकरला लावून घेतले होते, ते असे छानपैकी शिजलेत. एक पाच ते सहा शिट्ट्या काढून घेतल्या होत्या मी कुकरच्या. आणि लाल तिखट, सुहाना मसाला असं. त्यानंतर इथे कढई ठेवली गरम करायला. ते तेल टाकून घेतलं. तेल गरम झालं की लगेचच जिरं टाकलं. त्यानंतर लगेच कांदा आणि टॅमॅटो जे वाटून घेतलं होतं ना ते पण टाकून घेतलं त्यामध्ये. आता आपण मगाशी पन्नास टक्केच भाजून घेतलं होतं का कांदा टॅमॅटो, त्यामुळे इथे तेलातनं व्यवस्थित भाजून घ्यायचं तेल सुटेपर्यंत छानपैकी, नाहीतर असा उग्र वास येतो त्याला. म्हणून साधारण एक दहा मिनटं तरी लागतात हा कांदा व्यवस्थित असं भाजायला. एकदम मोठा गॅस करायचा नाही, नाहीतर थोडासा करपतो तो. त्यामुळे आता ह्याला बऱ्यापैकी एकजीव व्हायला लागलं आहे, ते तेल सुटायला लागलं आहे, तर असं भाजून घ्यायचा छानपैकी. त्यानंतर कांद्यामध्येच मी तिखट वगैरे टाकून घेते. थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे ते लवकर पण भाजलं जातं त्यामुळे. आणि मी आता ह्याच्यात एकदाच मीठ टाकून घेतले, म्हणजे परत मीठ टाकायला नको मला म्हणून. एरवी पण आपण जेव्हा कांदा भाजतो ना असाच वाटण्यासाठी, तेव्हा पण त्यात मीठ टाकलं ना की तो करपत वगैरे नाही आणि टिकतो पण चांगला आणि भाजला पण लवकर जातो. त्यानंतर इथे मी लाल तिखट चवीप्रमाणे टाकून घेतलं आहे. सुहाना मसाला जे दहा रुपयाचं पॅकेट असतं ना ते सगळं टाकलेलं आहे. आणि थोडंसं ना छोल्याचं पाणी टाकून घ्यायचं जे आपण शिजवताना घातलेलं ते, आणि त्यातनं ग्रेव्ही छानपैकी शिजवून घ्यायची. आणि ह्याला ना गरम पाणी घाला शक्यतो. मी पण पाणी गरम करूनच घेतलं होतं, म्हणजे चांगलं गरम करून घ्यायचं पाणी आणि ते टाकायचं कोणत्याही भाज्यांना, म्हणजे तरी छान येते भाजीला. पण तेल तर काही तेवढं वापरलं नव्हतं, पण छानपैकी तरी येते गरम पाण्यामुळे. तुम्ही इथे बघा किती छान असा रंग आणि स्मेल तर छान येतोच आहे, पण रंग पण खूप छान आला होता. बघूनच किती छान वाटते ना, असं तोंडाला पाणी सुटते. खूप छान झाली होती भाजी चवीला. खरंच तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला सांगा तुम्ही ट्राय केलीत काय. ही धणाजिरा पावडर आहे जी घरी केलेली आहे, तर ती टाकून घेतली. कोथिंबीर माझी संपली होती, त्यामुळे काही मी टाकलेली नाही आहे इथे, म्हणून म्हटलं धणाजिरा पावडर आहे ती टाकावी. त्यानंतर छानपैकी मसाला तो भाजून झाला की एक उकळी येते त्याला, ती उकळी आल्यानंतर मग छोले टाकून घ्यायचे आणि आपल्याला जितकं पाणी हवं आहे ना तितकं टाकून घ्यायचं. मला आम्हाला हे असे एवढे घट्ट आवडत नाही, त्यामुळे मी साधारण पाणी टाकले. आणि भटुऱ्याबरोबर बऱ्यापैकी ग्रेव्ही असेल ना तर छान वाटतं. तर हे गरम पाणी करून घेतलं होतं, ते टाकून घेतले आहे मी. आणि जास्त कोरडे असले ना तर ते असे खाताना व्यवस्थित लागत नाही, त्यामुळे असं बऱ्यापैकी ग्रेव्ही असेल ना ठीक असं दाखवते मी तुम्हाला पुढे. जास्त पण पातळ नाही आणि जास्त पण घट्ट नाही आहेत. तर छान असे जरा उकळी काढून घेतली त्याला याप्रमाणे. आणि मग ते इथे मी भटुरे करायला घेतले लगेचच गरम गरम, आणि किती छान होते ते बघा, छानपैकी फुलले भटुरे.
ह्याची रेसिपी पूर्ण देते मी तुम्हाला भटुरेची पण, तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि ह्या आधी कुणी कुणी केलेले आहेत ते पण मला सांगा नक्की कमेंट करून. आणि video please like share subscribe करत जावा. जितके जण व्हिडिओ बघतात ना तेवढे सबस्क्राईब करत नाही आहेत, तर प्ली प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा व्हिडिओला. तुम्ही एक एक लाईक केलं ना तर एक एक म्हणजे व्हिडिओ बनवायला मला खूप छान वाटतं. नाहीतर मग असं वाटतं बाबा आपल्याला व्ह्यू नाही येत आहेत तर मग कशाला बनवायचे असं होतं, ते मूड ऑफ होऊन जातो पूर्ण व्हिडिओ बनवताना. तरी मी प्रयत्न करते तुम्हाला चांगल्यातले चांगले व्हिडिओ देण्याचा. आणि खरंच कमेंट करा की माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का की नाही आवडत ते, त्याप्रमाणे मी बनवत जाईन. तर किती टम्म फुगला आहे भटुरा, तुम्हाला पण खावासा वाटतो आहे का मला नक्की सांगा कमेंट करून. मी तर हॉटेलचे अजून भटुरे खाल्लेले नाही आहेत, पण तुम्ही कोणी खाल्लेत का ते पण मला सांगू शकता. हे म्हणतात की पुण्याला छान मिळतात म्हणून, पण मी अजून नाही खाल्लेले बाहेरचे छोले भटुरे. खरं तर मला छोले भटुरे हा प्रकार जास्त आवडत नाही, पण मी मुलांसाठी आणि ह्यांच्यासाठी करत असते. पण हे खरंच छान झालेले आणि छोले तर आता खूप छान होतात सुहाना मसाल्यामुळे. तर मग हे तयार झालेले छोले आणि भटुरे खूप सुंदर झाले होते खरंच. तुम्ही नक्की ट्राय करा आणि बघा कसे होत आहेत ते. त्यानंतर दुपारी आम्ही थोडं बाहेर गेलो होतो मैत्रिणी मैत्रिणी, ते पुढे कारण तुम्हाला सांगितलंच आहे का आम्ही बाहेर गेली होती. त्यानंतर संध्याकाळी आलो पुन्हा श्रीला जरा बाहेर घेऊन गेली फिरायला, कारण की त्याचं गेम झोनचं जे कार्ड होतं ना मागे एकदा गेलो होतो तर त्यातलं थोडं सामान घेऊन गेली होती फिरायला. संध्याकाळी इथे कुंडी आणली होती, कारण की झाड वगैरे लावायचं आहे, तर मी ते दाखवेन तुम्हाला लावताना. त्यामुळे इथे कुंडी वगैरे घेऊन आली आणि स्कॉच ब्राईट पण तिथे छान मिळालं म्हणून मग ते एक घेऊन आली. बाकी काही मी जास्त घेतलं नाही आहे. आणि भाजी थोडीशी घेतली, भाजी म्हणजे पालेभाजीच घेतली, बाकी बऱ्यापैकी मी आणलं होतं. आणि थंडी तर खूप पडायला लागली आहे, तुमच्या इथे पण नक्कीच थंडी पडत असेल. आणि जी मी डिंक लाडूची रेसिपी सांगितलेली कुणी कुणी ट्राय केली आहे तेही मला नक्की सांगा.
तर दुपारी जेवलो मस्तपैकी, छोले भटुरे वगैरे खाल्ले, सगळ्यांनाच आवडले, मस्तपैकी पोटभर खाल्ले. आणि त्यानंतर मग सगळं आवरलं काम वगैरे आणि थोडं बाहेर गेली होती, कारण की आमच्या इथे ना चिपळूणमध्ये नक्षत्रतर्फे एक छोटंसं खेळ असतो ना, तशा एक म्हणजे फक्त एक त्यांचा बॅनर होता, तो स्टेटसवर ठेवायचा आणि सत्तर जणांनी ते बघितलं, सीन केलं की त्याचा स्क्रीनशॉट त्यांना पाठवायचा. मग ते आपल्याला एक छान अशी महालक्ष्मीची फ्रेम किंवा स्वामींची अशी फ्रेम असं दोघांपैकी एक काहीतरी देणार गिफ्ट, असं होतं ते. तर आमचं माझं ते झालं होतं पूर्ण <clears throat> आणि माझ्या मैत्रिणींचं पण. मग आम्ही ते आणण्यासाठी गेलो होतो. <clears throat> मग तिथे ना छान अशी स्वामींची फ्रेम मिळाली आहे मला, दाखवते मी तुम्हाला, बॅक कॅमेऱ्याने पण दाखवते. श्री स्वामी समर्थ. तर अशी छान अशी फ्रेम मिळाली आहे, खूप छान वाटलं बघून. तर जे होत्या ना आणि माझा व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी नक्की सांगा की तुम्ही पण गेलेलात का आणण्यासाठी. तर नक्षत्रवाल्यांचे खरंच आभार मनापासून, म्हणजे काहीही त्यांना न देता त्यांनी इतकी सुंदर फ्रेम आम्हाला दिली आहे. म्हणजे माझी खूप इच्छा होती की स्वामींचीच फ्रेम मला मिळावी म्हणून, तर ती मिळाली आहे, खूप छान वाटलं मला. तर ही अशी सुंदर अशी फ्रेम आहे, किती प्रसन्न वाटते बाबा बघताना, खूप छान वाटते. खूप सुंदर आहे ना फ्रेम, मला पण खूप आवडली बघता क्षणी. तर या नोटवर मी इथे माझा व्हिडिओ संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय सर्वांना, आणि माझा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद.